सोलापूर लोकसभेच्या महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते तसेच महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांच्या प्रचारामध्ये आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडत आहेत. सुरुवातीला हा प्रचार वैयक्तिक पातळीवर गेला, परंतु नंतर आता विकास मुद्द्यावर प्रचार सुरू असल्याचे दिसत आहे. दरम्यान राम सातपुते यांनी येणाऱ्या काळात सोलापूरला खासदार कसा असतो हे दाखवून देणार असे वक्तव्य केले. या वक्तव्याचा काँग्रेसचे प्रवक्ते अशोक निंबर्गी यांनी चांगलाच समाचार घेतला आहे. निंबर्गी यांनी सातपुते यांच्या या वक्तव्याचे कौतुक केले. खरे तर भाजपने मागील 10 वर्षातील खासदार किती निष्क्रिय दिले याचा प्रत्यय स्वतः सातपुते यांनी दिला या शब्दात त्यांनी टोला हाणला. पहा ते काय म्हणाले. राम सातपुते तुम्हीच सिद्ध केले, तुमचे खासदार निष्क्रिय होते. अशोक निंबर्गी यांचा हा टोला.
मी विशेष प्रयत्न करणार. मी कर्तृत्ववान आमदार आहे. माझं कर्तृत्व मी माळशिरस तालुक्यामध्ये दाखवलेलं आहे, त्यामुळं मी माझ्या कर्तृत्वावर इथं रोजगार आणेन असं त्यांनी जाहीर केलं. हे जाहीर करत असताना न कळत त्यांनी कबूल केलं, यापूर्वी या सोलापूर विधानसभा मतदारसंघामध्ये जे भारतीय जनता पार्टीचे दोन आमदार आहेत ते कर्तृत्व शून्य आहेत, हे एक प्रकारे त्यांनी दिलेला कबुली जबाब आहे. त्याचबरोबर आज मंगळवेढ्याच्या बैठकीमध्ये बोलताना त्यांनी सांगितलं, खऱ्या अर्थानं खासदार कसा असतो हे मी आता संपूर्ण सोलापूर जिल्ह्याला दाखवून देतो असं त्यांनी सांगितलं. याहीमध्ये तथ्य आहे. त्यांनी हेही कबूल केलं की यापूर्वीचे दोन्ही खासदार कर्तृत्व शून्य होते, त्यांनी कोणत्याही प्रकारचं काम केलं नाही, हे न कळत त्यांनी कबूल केलेलं आहे. त्यांच्या कबुलीतून या सोलापूरची अधोगती करण्यामध्ये ज्यांनी कोणी कारणीभूत आहेत त्यामध्ये भारतीय जनता पार्टी आहे. त्याचबरोबर त्यांनी विमानतळाचा प्रश्न उपस्थित केला. विमानतळाच्या बाबतीत बोलायचं झालं तर अतिशय महत्त्वाकांक्षी विमानतळाचा प्रकल्प माननीय शिंदे साहेबांनी या सोलापूरसाठी आणलेला होता, बोरामणीचा इंटरनॅशनल विमानतळ. आणि मग बोरामणीचा विमानतळ होऊ नये याच्यासाठी भारतीय जनता पार्टीचे तत्कालीन
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.